मुलांनो, आज आपल्या मराठी वाचनाचा दिवस आहे 30वा. बघा, 30 दिवसांपर्यंत आपण आलेलो आहोत आणि बऱ्यापैकी तुम्हाला छान मराठीचे शब्द, वाक्य वाचता येऊ लागलेत ना. तर आजचा नवीन शब्द आहे नळ. कोणता? नळ. आजचा नवीन शब्द आहे नळ आणि अक्षर आहे न. अक्षर आहे न. आता या न या अक्षराचे शब्द बघूयात. ना क नाक, ना क नाक. न वी न नवीन. वी मा न, वी मा न विमान. ना ट क नाटक. नम ब र, नम ब र नंबर. ना शी क नाशिक. नंबर्स, नंबर्स, नंबर्स. र नर्स, रनर्स. दी नांक, दी नांक दिनांक. अ ने क, अ ने क अनेक. म ही ना, म ही ना महिना. ना ग री क, ना ग री क नागरिक. नर्क, नर्क, नर्क. नम्र, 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 नम्र. न व री, न न व री नवरी.
ना वा डी, ना वा डी, नावाडी. मा न व, मानव. नी रा, नीरा. नांदी, नांदी. नी व डा, नी व डा, निवडा. नीट, नीट. ने म, नेम. न ट, नट. ना व, नाव. ना मी, नामी. असे हे आपण काही बोलणारे हे शब्द आहेत. आता या शब्दांवरून आपण वाक्य बनवणार. माझा, माझा नंबर, नंबर आहे. माझा नंबर आहे. पुढं सईचे, सईचे नाक, नाक नकटे, नकटे आहे. सईचे नाक नकटे आहे. अमर नवीन, नवीन शर्ट, शर्ट दाखव, दाखव. अमर नवीन शर्ट दाखव. मीना, मीना विमान, विमान बघ. मीना विमान बघ. सर्वांनी, सर्वांनी फेटे नीट अडकवा. सर्वांनी फेटे नीट अडकवा. आज 30वा दिवस संपलेला आहे.